नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज शुक्रवार बारा जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याचे अपडेट असे की पाठीमागील दोन दिवसांपूर्वी पडत असलेला जोरदार पाऊस या दोन दिवसामध्ये मात्र थोडासा ओसरलेला असून महाराष्ट्रभर जे जनजीवन विस्कळीत झालं होतं त्यामध्ये हळूहळू सुधारणा होत आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली या भागामध्ये जो काही जोरदार पाऊस पडत होता तो हळूहळू ओसरत असून पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा झालेला आहे. काल दिवसभर उजनी धरण व सोलापूर जिल्हा परिसरातही अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून दौंड येथून येणाऱ्या विसर्गात ही घट झालेली आहे. काल दौंड येथून येत असलेला चार हजार नऊशे छप्पन क्युसेकची आवक ही कमी होऊन आज सकाळी सहा वाजता ती तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्युसेक एवढी झालेली होती. यामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत ही हळूहळू वाढ होत असून काल दिवसभर शून्य पॉईंट अडुसष्ट टक्क्याची वाढ उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये झाली होती. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही वजा चौतीस पॉईंट एकोणऐंशी टक्के एवढी झालेली असून पुणे व आसपासच्या परिसरात ओसरलेल्या पावसाच्या जोरामुळे उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यात ही हळूहळू वाढ होत आहे. काल दिवसभर शून्य पॉईंट छत्तीस टी एम सी एवढं मृत पाणीसाठा हा उजनी धरणात वाढलेला असून आज सकाळी सहा वाजता पंचेचाळीस पॉईंट झिरो दोन टी एम सी एवढा मृत पाणीसाठा हा उजनी धरणात होता. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी अठरा पॉईंट चौसष्ट टी एम सी एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.